सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. शिरवळ ग्रामपंचायत ठरली तालुक्यातील पहिली पेपरलेस व डिजिटल ग्रामपंचायत. नव्या तंत्रज्ञानामुळे कामकाजात गती. नागरिकांना शिरवळ ग्रामपंचायतीमार्फत सोयी सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असून आधुनिकते वाटचाल करीत खंडाळा तालुक्यातील पहिली पेपरलेस डिजिटल ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक मिळवण्यात शिरवळ ग्रामपंचायत यशस्वी ठरली आहे. यामध्ये शिरवळ ग्रामपंचायत कार्यालयामध्ये न येता मोबाईल ॲपच्या माध्यमातून शिरवळकरांना ग्रामपंचायतशी निगडीत सर्व कागदपत्र उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती शिरवळ लोकनियुक्त सरपंच रविराज दुधगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सातारा पालिका निवडणुकीतील प्रभाग पाच ब बाबत उमेदवार निलेश मोरे यांची उच्च न्यायालयात याचिका. सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच ब साठी दिनांक दोन डिसेंबर रोजी झालेल्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. ही याचिका शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार निलेश मोरे यांनी दाखल केली असून भ्रष्टाचार, धमकावणे, हिंसाचार तसेच आदर्श आचारसंहितेच्या गंभीर उल्लंघनामुळे ही निवडणूक रद्द ठरवण्याची मागणी त्यांनी केली आहे. मालोजीराव नामदेव पवार वय त्र्याहत्तर, राहणार चितळी, तालुका खटाव या निवृत्त कृषी शास्त्रज्ञांना एक कोटी एकोणचाळीस लाखांचा सायबर गंडा. सीबीआय अधिकारी असल्याची बतावणी करून सायबर चोरट्यांनी चितळी, तालुका खटाव येथील निवृत्त कृषी शास्त्रज्ञांकडून तब्बल एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये उकळले आहेत. चौदा नोव्हेंबर ते बारा डिसेंबर हा प्रकार सुरू होता. या प्रकरणी सातारा सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात मोबाईल धारकांवर गुरुवारी गुन्हा दाखल झाला असून सायबर क्राईम शाखेने सहा लाख तीस हजारांची रक्कम फ्रीज केली आहे. रिचार्ज महागणार, दोनशे नव्याण्णवचा प्लॅन तीनशे एकोणसाठ रुपयांना मिळणार. महागाईने आधीच मेटाकुटीला आलेल्या सर्वसामान्यांना नव्या वर्षात जोरदार झटका बसणार आहे. टेलिकॉम कंपन्या रिचार्जच्या किमतीत वीस टक्क्यांपर्यंत वाढ करणार आहेत. देशातील रिलायन्स जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया कंपन्या रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ करणार असून गेल्या आठ वर्षात रिचार्जमधील ही चौथी वाढ असणार आहे. सिव्हिलचे सुरक्षा रक्षक तीन महिने बिनपगारी, विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारचे याकडे दुर्लक्ष. शासकीय अनुदानात झालेल्या कपातीमुळे सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांचे वेतन गेल्या तीन महिन्यांपासून रखडले आहे. त्यामुळे अठरा सुरक्षक व त्यांच्या कुटुंबियांवर आर्थिक संकट ओढवले असून उपासमारीची वेळ त्यांच्यावर आली आहे. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारने यांचा पगार आत्ताच नाही तर यापुढेही वेळ कसा होईल याकडे लक्ष द्यावे. रांगोळी कलाकार चारुदत्त जोशी यांच्या निधनाने हळहळले सातारकर. शहरातील एक अत्यंत आगळेवेगळे आणि आपल्या बोळ्या बाबड्या स्वभावासाठी परिचित असणारे रांगोळी कलाकार चारुदत्त जोशी वय एकाहत्तर यांचे सातारा येथे निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने एक निस्सीम आनंदी सदैव हसतमुख चेहरा गमावला अशी हळहळ सातारकरांमधून व्यक्त होत आहे. साताऱ्यात खंडोबा मंदिरापासून दुचाकी चोरीस, दुचाकी चोरी रोखण्यात पोलिसांना अपयश. साताऱ्यातील खंडोबा मंदिर परिसरातून दुचाकी चोरीला गेली. याबाबत राजेंद्र दादू मोरे राहणार गोडोली यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस दुचाकी चोरी रोखण्यात अपयशी ठरत असल्यामुळे नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. वेताळवाडी खिलारवाडी तालुका पाटण येथे सत्तर एकरातील ऊस जळून खाक, आगीत सात ते आठ लाखांचे नुकसान. वेताळवाडी तालुका पाटण येथील खिलारवाडी नजीक असणाऱ्या तामाची वाडा नावाच्या शिवारात शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीत सत्तर एकर क्षेत्रातील ऊस जळून शेतकऱ्यांचे सात ते आठ लाखांचे नुकसान झाले आहे. अज्ञात इसमाकडून ऊसाच्या फडाला आग लावल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. कोरेगाव येथे पोलीस असल्याची बतावणी करून भर दिवसा सोनसाखळी लंपास. कोरेगाव शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णतः कोलमडली असून गुन्हेगारांना रोखणारी यंत्रणा अस्तित्वात आहे का, असा सवाल संतप्त नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. उपविभागीय अधिकारी पोलीस कार्यालयाच्या अवघ्या हाकेच्या अंतरावर तसेच पोलीस ठाण्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता ही घटना घडली असून आनंदराव धनपाल फडतरे, वय सहासष्ट, राहणार कोरेगाव यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वाई परिसरातील सराईत गुन्हेगारांची टोळी तडीपार. वाई शहर परिसरात सातत्याने शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या टोळीतील दोन सराईत गुन्हेगारांना संपूर्ण सातारा जिल्हा हद्दीतून दोन वर्षाच्या कालावधीसाठी तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले आहे. यश अभिजित सोंडकर, वय एकोणीस, राहणार गंगापुरी वाई, मेघराज संतोष मोरे, वय वीस, राहणार गंगापुरी वाई अशी तडीपार केलेल्यांची नावे आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.